Good morning everyone, welcome back to our channel Worldflow फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. Ziana, सगळ्यांना हाय कर. चला तर तिचा बर्थडे आटोपलेला आहे आणि आता आम्ही सकाळी उठलो, फ्रेश झालो, दीपालीने व्लॉग एडिट केला, अपलोडला लावलेला आहे आणि आता आम्ही जातोय ब्रेकफास्टला. तर हेच कालचा दिवस खरंच खूप छान होता आणि आजची सकाळसुद्धा.
येस. आणि ब्लॉग्स तुम्हाला एक दिवस लेट येतील because इथे नेटवर्कचा इश्यू आहे. आम्ही कालपासून ट्राय करतोय ब्लॉग अपलोड करायचा, पण तो होत नाही आहे. बघू, फिफ्टी सिक्स्टी पर्सेंट आता झालेला आहे. जर झाला तर ठीक, अदरवाईज इव्हनिंगला तर नक्की टाकेल. तर yes, day was amazing.
yes
झियानाचा birthday जसं आम्ही एक्सपेक्ट केलं होतं तसंच आम्ही झियानाचा बर्थडे सेलिब्रेट केलेला आहे. तर आता जाऊ ब्रेकफास्ट करायला आणि मग तिथून पुढचे प्लॅन्स आहेत. <laughs> न्यू सिटी एक्सप्लोअर करायची आहे आम्हा दोघांना, because मी बघितलेली आहे पण खूप वर्ष आधी, पण म्हणजे हा एरियाच नवीन आहे.
yes मी पहिल्यांदा आलेलो आहे.
हा, तर let's see, बघू आज दिवसभर काय काय होतं.
हां, कुठे चालली तू?
<laughs>
कुठे ऑफिस चालली?
ऑफिस ऑफिस चालली आहे ऑफिस जातो बाबा.
कुठे आहे तुझं ऑफिस? कुठे आहे तुझं ऑफिस? इथे आहे. बर, चला. रूम पॅकिंग सुद्धा आमची झालेली आहे इथे आणि छान मजा आली Ziana, एन्जॉय केला तू तुझा बर्थडे?
पडली पडली. चल चल, let's go. Bag bag कशाला घ्यायची आता, मलाच देशील हातात.
नाही, बॉटल घे फक्त तिची.
हा, बॅग घेते घेते, चल चल.
ऊन भरपूर आहे, म्हणजे मान्सून असा वाटत नाही आहे म्हणून थोडं टेम्परेचर सुद्धा आहे. तर आणि ओपन दीपाली, वेदर व्यवस्थित असल्यामुळे आपल्याला ही प्रॉपर्टी सुद्धा एन्जॉय करतात.
हा, एन्जॉय करता आली. जर पाऊस असता तर आम्हाला काहीच हे सगळं एन्जॉय नसतं करत.
येस, तर बघू ब्रेकफास्ट.
खूपच छान आहे.
हां, चला तर बघू आता ब्रेकफास्टमध्ये काय आहे आणि आम्ही किती पोटभर खातो <laughs> ते इम्पॉर्टंट आहे, कारण आता लंच कधी होईल हे माहिती नाही. बट
चल ना इथनं शॉर्टकट.
Unhealthy diet.
Healthy खाते पण ते तेवढंच आहे हेल्दी.
ठीक आहे, काही नाही, चालेल. फर्स्ट हा झालेला आहे, पण झियानाचे स्टील फ्रुट्स चालू आहे.
तेव्हा तिकडे तिकडे बेबी, छोटंसं बेबी तिकडे.
आणि इतकी सुंदर सर्व्हिस आहे यांची. यांनी आम्हाला झियानासाठी डोसा पार्सल सुद्धा दिलेला आहे. तर मध्ये
दूध लागत असेल, खिचडी, तर कोणा असे पण बेबीज आहेत सिक्स मंथचे, त्यांना पेस्ट सुद्धा ते लोक अवेलेबल करत आहेत. सो अशी सर्व्हिस नाही मिळाली कुठे असं नाही का, म्हणजे आपल्या एरियामध्ये अमेझिंग सर्व्हिस आहे.
ना
मस्ट विजिट प्लेस आहे. इथून जायची बिलकुल इच्छा नाहीये.
<laughs> इथेच थांबायचा का? अजून स्टे वाढवायचा का आपण? वीकेंड वीकेंड एन्जॉय करून जायचं. आणि स्कूल कोण जाणार? आबा नाही?
मग कोण जाणार?
हम्म.
आ? मग कोण जाणार सांग? इथे होतं कॅन्डल लाईट डिनर काल. हो. अच्छा, यहाँ भी कैंडल लाइट डिनर होता है? यहाँ पे भी होता है? मस्त.
और साइड भी है रूम वगैरह दिखते हैं उधर.
अच्छा.
Audio Jungle.
आमचा ब्रेकफास्ट सुद्धा झाला, झियानासाठी पार्सल सुद्धा घेतला. म्हणजे इथून दोन ते तीन तासाचं आता टेन्शन नाही, because झियानाचं पार्सल झालं, खाऊन झालं की आम्ही निवांत असतो. तर येस, आता वाजले दहा आणि आता आहे चेकआउट टाईम. चेकआउट करू आणि रायपूरला जाऊ आणि रायपूर एक्सप्लोअर करू, because आज आमच्याकडे दिवस आहे आणि इथून रायपूर फॉर्टी फाईव्ह मिनिट्समध्ये आम्ही रायपूरला पोहोचू. तर बऱ्यापैकी वेळ आहे आमच्याकडे, because मग संध्याकाळी भंडाऱ्याला जायचं आहे आणि आज भंडाऱ्याला स्टे आहे. तर चला.
चलो, बाय बाय वैकुंठ.
चल.
बस दीपाली.
हा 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 लागलं.
कोणाला काय लागलं?
बाय बाय करून बघ. बाय बाय बाय, आम्ही येऊ परत.
परत येणार काय?
खरंच आहे. ती राईड खूप छान होती है ना?
हा.
Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
चल त्याला बाय म्हण, त्याला बाय म्हण ना Ziana, बाय म्हण त्याला, बाय म्हण, बाय. चल चल, let's go. जे बॉल ठेवून दे, बॉल ठेवून दे. येस, तर इथे सगळे गेम्स वगैरे आहेत, लहान लेकरांना खेळायला सुद्धा आहे आणि आपल्यासाठी पण आहे.
चला तर आम्ही आता निघालेलो आहे रायपूरसाठी.
मला जायची बिलकुल इच्छा नाही.
जायची बिलकुल इच्छा नाही आहे, कारण खरंच खूप सुंदर, अमेझिंग, म्हणजे किती वेळ म्हणू यार मी, खूपच छान, worth worth.
वर्थ विजिटिंग आहे. If आम्हाला अजून इन फ्युचर चान्स मिळाला तर आम्ही नक्की परत येऊ.
येस, नक्की. चला, bye bye Vaikunth, see you soon.
आता लोकेशन टाक आणि चलो.
हे बघा, इकडे गाया इतक्या आहे रे बाबा, माहित नाही. चांगलं आहे केलं. थांबून दे दीपाली, जाऊ दे त्यांना, मारून देईन नाही तर शिंग एखादा आपल्या गाडीला. हा,
काय करत रे.
गाडी म्हणजे माझी जान आहे तिसरी.
आणि त्या दिवशी काय झालं, आपण शॉपिंगला जात होतो आणि आम्ही टू व्हीलरनी होतो आणि मोठ्या बफेलोस होत्या, एकदम मोठ्या.
हा, ते बघ, म्हटलं ना, म्हटलं ना तुला मी, हल्ली होती गाडी आमची.
हा, ऐक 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 ऐक. तर ना, आणि तू मस्त निवांत बसला होता आणि मला एवढी भीती वाटत होती, म्हटलं मला काय शिंग देते की काय आता मागून एक
हा हा. आणि सगळ्यात सगळ्यात इम्पॉर्टंट, दीपालीने घातलेलं होतं रेड कलरचं टी शर्ट आणि रेड कलरचा दुपट्टा.
रेड. आणि ते ऍक्च्युअल मध्ये बैलासारखं दिसत होतं, त्या बफेलोच होत्या म्हणजे दिसत बैलासारख्या ते. म्हटलं म्हटलं झालं आता.
पलट लेफ्ट.
इकडे
आणि Ziana गेली माग. छान आराम कर बेटा, झोपून जा. कशी झोपते Ziana, दाखव मला झोपून. अच्छा, अशी बसली डॅडी सारखी तू.
करतोय ग.
Audio Jungle. Audio Jungle.
तिला झोपायची ड्युटी लागली आहे प्रणव. तू
तान बाळ माझ
लगेच झोपली आहे शांती.
झोपी गेलं बाई. असंच आज माझ्या तान्याला झोप का येत नाही निंबोनीच्या. बघ परत आल्या बफेलोज.
इतक्या गाया कुठून असेल रे इथे एवढ्या?
बफेलोज नाही, काऊ काऊ.
ना काऊ आणि बफेलो आल्या. काऊ आहेच ना, बफेलो नाहीये. काऊ काऊ.
जाऊ दे बेटा, झोप तू, ठीक.
तू तू झोप, खूप दिसतात इथे, आणखी येतील. ओ तू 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 नाही आहे बेबी, खूप सारे आहेत.
<laughs>
Yes, so we have reached Raipur. काय म्हटलं?
सॉरी,
काय काय म्हटलं?
थोडं राईट ब्रेन माझा जास्त ऍक्टिव्हेटेड राहते, मी ड्राईव्ह करतो तर.
आजकाल आजकाल तुला काय झालं माहिती नाही. लोक इन्स्टंटली हा Ziana Ziana डॅडी कसं करतो, इन्स्टंट रिॲक्शन देतो डॅडी.
अरे इतकी इझी टर्न होती ती, सिग्नल चालू होता.
प्रणव प्रणव महाराष्ट्रात नाहीये आपण, थोडा ते चेंज राहील ना काहीतरी.
ठीक आहे, Control yourself man.
Yes, <laughs> मज्जा येते प्रणवची, लगेच चिडतो लगेच. काय झालं माहित नाही एवढ्यात. एवढा काम आणि कंपोज होता ना प्रणव जेव्हा मला भेटला होता तेव्हा, इव्हन आता पण आहे, पण असं रूप त्याचं बाहेरच बघायला मी तर घरात तर आमच्याकडे वातावरण नाही आहे तसं.
बाहेरची लोक नाही वागत माझ्यासोबत.
येस, चला आता आम्ही जातोय मॉलमध्ये. है ना Ziana, कुठे चाललो आपण? मॉल. आणि झियानाची छान अशी झोप झाली आहे आता, है ना ग गुड्डू?
Audio Jungle.
ना किती छान आहे बाळा, बघ.
वर वर बघ, वर बघ. हा चलो.
चल ना इकडे. तर आम्ही अंबुजा सिटी सेंटर ह्या मॉलमध्ये रायपूरला आलेलो आहे. तर बघू, हा मॉल एक्सप्लोअर करू, काही आवडलं तर नक्की घेऊ, झियानासाठी घेऊ आणि कोणते नवीन ब्रँड्स आहे जे नागपूरला नाही आहे ते सुद्धा आम्ही इथे एक्सप्लोअर करू.
म्हणजे आपल्याकडे जे लाईफस्टाईलमध्ये एक ब्रँडच असतात ना खूप सारे, इथे स्पेसिफिक एका एका ब्रँडचे शॉप आहे.
हां, दिल्ली दिल्लीमध्ये असंच आहे सेम.
ते बघ नॉटी. हा, असं तो तर थोडा दिल्लीचाच टच वाटतोय ना इकडे. चल ये राणी. मामा साथ मग.
Audio Jungle.
A few moments later.
किती झोपते तू, किती झोपते? हा चला, Ziana झोपली होती मस्त दोन तास, छान तिची झोप झाली आहे.
माझी नाही झाली, मी गाडीत चालवत आहे गाडी.
<laughs> मग हसते ती डॅडीवर. आणि Ziana इथली बेडशीट कुठे गेली? काय केलं तू? काय रे बघ ते. हो, झियानाला झाली होती उलटी म्हणून सगळं <laughs>
नाही, उलटी म्हणजे गाडीमुळे नाही झाली, तिच्या गळ्यात काहीतरी अटकला त्याच्यामुळे.
नाही नाही अटकलं, त्याच्यामुळे सगळं निघालं तिचं. येस, आणि आम्ही एक तासात आता पोहोचून जाऊ घरी.
भंडाऱ्याला. आणि घरी छान असा नाश्ता रेडी आहे आमच्या दोघांसाठी, <laughs> because आम्ही जेवण नाही केलं. ब्रेकफास्ट हा ब्रेकफास्ट हेवी झाला होता म्हणून आम्ही जेवण स्किप केलं.
हे बी केला.
आता वाजली आहे सहा पाच, सहाला आम्ही घरी पोहोचू, नाश्ता करू, जेवण करू आणि भंडाऱ्याला स्टे आहे आमचा. आणि बस गप्पा गोष्टी करू. है ना झियाना? आजीकडे जायचं आहे ना? हा, आम्ही खूप एक्साइटेड आहे आजीकडे जायला. आजीकडे जायचं ना? हा? हा? जरा तिला सुसू लागली. झियाना नाही, प्रणव, तिला सुसू लागली.
थांबवू का झियाना?
चला.
करशील बाळा? चला तर मी पोहोचलोय माझ्या सासरी
आजी, झियानाची आजी.
आणि आता तिथे ऑलरेडी मेजवानी तयार असेल माझ्यासाठी
तू भंडारा तसे खायलाच येतो.
खायला.
आणि आमच्या प्लॅनमध्ये थोडा चेंज आहे. तो काय चेंज आहे हे तुम्हाला उद्याच्या व्लॉगमध्ये कळेल.
Stay tune.
So stay tune. Yes. आणि आता आम्ही काय जाऊन खाणार आहे झियाना? हॅपी नाही बेबी, हॅपी झाला आता सगळं, हॅपी हॅपी संपला आता. आता चल.
चालू आहे का दुकान?
नाही, बंद असेल ना आज, थर्सडे ना प्रणव? हम्म.
कुठे आलो आपण?
आजी. आणि प्रणवने खूप लवकर आम्हाला पोहोचवलं. आम्ही साडेसहाला पोहोचणार होतो, आम्ही सहालाच पोहोचलो. तिचा हॅपीनेस बघा घर बघून. दिसलं तुला आजीचं घर? इतक्या लवकर दिसलंय का ग? बर. हे आजोबा आले बघा. घर बघून हा नाचायला लागली. चला आता आम्ही पोहोचलोय घरी. आणि कितीही फिरा तरी घर म्हणजे घर असतं. हॅलो घे. तर आम्हाला इथे येऊन झाले फक्त पाच मिनिटं आणि तयारी चालू झाली मम्मीची खायची.
आणि तयारी चालू झाली परत.
तर मम्मीने इथे बनवलं आहे स्वीट कॉर्न आणि हा आहे भंडाऱ्याचा फेमस घोड्याचा चिवडा. आम्ही इथे आलो की नेहमी हा खातो.
घोड्याचा चिवडा का म्हणतात?
त्यांचं सरनेम आहे मे बी ते.
अच्छा, त्यांचा त्यांचा चिवडा आहे तो, म्हणून घोड्याचा.
हा, तर ते त्याच त्याच नावाने फेमस आहेत ते घोड्याचा चिवडा.
चला तर त्याचसोबत आमचे झालेले तीन हजार सबस्क्रायबर.
हा मम्मी.
तर thank you so much for your unconditional love.
तर इथे प्रणव करतोय प्रणवच्या ऑफिसचे काम. आणि झियाना बघा.
<laughs> ती मस्ती पाहिजे हिला. आम्ही सगळे झालो रेडी आणि आता आम्ही जातोय डिनरला बाहेर. आणि डिनरला आम्ही ॲज युजल आमचा फेवरेट प्लेस, जावयांचा फेवरेट प्लेस आहे बाबा, <laughs> श्रीमंत.
<laughs>
मग काय, मम्मी मला विचारते, जावईला विचार, मुलाला विचार तू आधी. आणि इथे आलं की टेन्शन नसते. Ziana बघा, हा ते बघा, हा आजी आहे. आम्ही आम्ही फ्री असतो दोघंही. बेसायला गेलं तर आई बाबा आणि भंडाऱ्याला आलं तर मम्मी पप्पा.
रिलॅक्स राहतो आमचं हे.
चांगलंय. हा,
चला तर डिनर करू आणि घरी येऊ. एडिटिंगचे काम आहेत. उद्याचा ब्लॉग पाहायला उद्याचाच उद्याचा चला उद्या.
विसरू नका उद्याच. आणि खूप सारे रील्स शूट केलेले आहे, फोटोज घेतलेले आहे, ते सगळं तुम्हाला इंस्टाग्रामवर बघायला मिळेल. तर मी इथे स्क्रीनवर तिघांच्या I DS mention करते, नक्की चेकआउट करा. आणि जर आम्हाला फॉलो नसेल केलं तर नक्की फॉलो सुद्धा करा. तर येस, आणि आज आहे
येस, हा आमच्या आज तीन हजार सबस्क्रायबर सुद्धा झालेले आहेत, तर त्याचं सुद्धा सेलिब्रेशन.
येस <laughs> आहे.
चला तर thank you so much for your unconditional love. असंच आमच्यावर प्रेम करत राहा. असेच पटापट थाउजंड्समध्ये लॅक्समध्ये सबस्क्रायबर्स येतील आणि आम्ही तुमच्यासाठी नवीन नवीन कंटेंट पुढे घेऊन येऊ.
आणि आज खूप साऱ्या गप्पा गोष्टी करायच्या आहे. मला बोलायचं काही वेगळं होतं, हा काही वेगळं बोलला, ते तर आहेच, पण आज मी खूप मनसोक्त गप्पा करेल.
<laughs>
हे दोघं झोपतील आणि मी आणि मम्मी आम्ही गप्पा करू.
तुझा छोटा मोबाईल नाही घेतला बेटा?
नाही नाही, चालेल चालेल, असू दे.
चला.
गाडीवाल्याने मारलं पाहिजे.
श्रीमंत.
इकडूनच उतर मम्मी, इकडून.
हो हो हो, चल चल. <laughs> Ziana तर बघ मम्मा, वाव. तर इथे आहे वेटिंग, भंडारात सुद्धा वेटिंग नसते. हा. इकडे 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 Ziana, Ziana इकडे बस. हा बस बस.
Audio Jungle.
आमचं झालंय जेवण आणि झियानाने खूप मस्ती केली है ना? हा, आवाज सुद्धा खाल्ला. हा, आणखी आणि मस्ती केली म्हणा खूप सारी है ना आजीसोबत. कुठे आहे आजी? कुठे आहे? हा आजी इथे. चला आता जातोय घरी. खूप थकल्यासारखं वाटत आहे. प्रणव तर म्हणतो की मी झोपतो आता घरी जाऊन. है ना ग?
आजचा दिवस जर ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर तोपर्यंत हसत राहा, मजेत राहा आणि आनंदी राहा.
Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.